आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
त्या आरोग्य केंद्रासमोरील भीषण अपघातात एकाचा मृत्यू, आरोपीवर गुन्हा दाखल होणार का? प्राथमिक आरोग्य केंद्र बारवा येथे पर्यवेक्षक म्हणून कार्यरत असलेले धीरज लोणारे यांच्या चारचाकी वाहनानं झालेल्या भीषण अपघातात एक वृद्धाचा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना चौदा नोव्हेंबर रोजी दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास घडली होती. प्राप्त माहितीनुसार धीरज लोणारे हे कामावरून घराकडे जात असताना त्यांचे वाहन अचानक अनियंत्रित झाले आणि ते थेट प्राथमिक आरोग्य केंद्राच्या गेटसमोरील पानठेल्यावर जाऊन आदळले. गाडी थेट पानठेल्यात घुसल्यानं ठेल्यावर बसलेले व उभे असलेले तिघेजण गंभीर जखमी झाले. जखमींमध्ये दुधराम बकिरा मेश्राम, हेमराज लंजे व आचल रोहित सोनटक्के यांचा समावेश होता. यात दुधराम मेश्राम हे गंभीर जखमी असल्यानं त्यांना तातडीनं भंडारा येथील सामान्य जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान पहाटे चार वाजता त्यांचा मृत्यू झाला. इतर दोघांवर बारवा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघातानंतर तिघे गंभीर जखमी असतानाही दिघोरी पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल न केल्यानं नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. आता या अपघातातील एका जखमी वृद्धाचा मृत्यू झाल्यानंतर तरी पर्यवेक्षक धीरज लोणारे यांच्यावर गुन्हा दाखल होणार का, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. या प्रकरणी दिघोरी पोलीस काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागले.